छत्रपती शिवाजी महाराज की
जय! जय भवानी!
जय शिवाजी!
हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी!
जय असो! जय शिवाजी!
उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं!
आदित्य साहेब, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं!
वर्ध्यामध्ये पुन्हा एकदा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची युवा सेना आक्रमक झाली आहे. आज चक्क वर्ध्यातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ एकत्रित येत आमदार पंकज भोयर यांच्या कार्यसम्राट प्रचारावर आक्षेप घेत आमदार भोयर यांची पाटी हटवण्याची मागणी केली. वर्ध्यातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याचे सौंदर्यीकरणासाठी आमदार पंकज भोयर यांनी निधी उपलब्ध करून दिला होता. नंतर विकास काम केल्याची पाटी पुतळ्याला लावण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत आहे. त्यांच्या पुतळ्याला आमदारांचे नाव फलक लावावे एवढी उंची पंकज भोयर यांची मुळीच नाही. म्हणून युवा सेनेने हा आंदोलनाचा पवित्रा घेतल्याचे आंदोलक सांगतात.
आज या ठिकाणी वर्धेचे आमदार पंकज भोयर यांनी जो हा घाणेरडा प्रकार केला आहे, तर आपण बघू शकता, राजे छत्रपती शिवाजी महाराज आज या पुतळ्याचं सौंदर्यीकरण जर केलं असेल, त्यांनी यांच्या बापाच्या पैशाच्या खर्चातून हा खर्च नाही केला, हा पैसा जनतेचा आहे. आज त्यांनी या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला. त्या पुतळ्यासमोर स्वतः नावाची पाटी लावून हा स्वतःला आपण जशी जे मालकी हक्क आहे, त्या बापाची जागा असल्यासारखी त्यांनी या शिवाजी महाराजांसमोर स्वतःच्या नावाची पाटी लावली आपण पाहतो आहे. त्या पंकज भोयरने नाही हे समजावं की आपण जर विकास करतो आहे, हा विकास म्हणजे या गावाचा काही मालक नाही आहे. हा जनतेचा जो पैसा येतो आहे, या जनतेच्या पैशातून हा खर्च होत आहे. त्यांनी जर स्वतःचं नाव करायचं असेल तर स्वतःच्या घरावर किंवा स्वतःच्या कॉलेजवर मोठा बोर्ड लावावा. आज आम्ही यांचा निषेध करतो, कारण यांनी या शिवप्रेमींचा हा अपमान केला आहे आणि या छत्रपती शिवाजी महाराज समोर त्यांनी आपला स्वतः नावाचा बोर्ड केला. यामध्ये ज्या लोकांनी हा पुतळा उभा केला त्यांचं योगदान आहे, त्यांच्या साईडला आहे, मान्य करतो, परंतु स्वतः नावाचा बोर्ड यांनी समोर लावला, त्याचा आम्ही शिवसेनेतर्फे निषेध करतो. आणि यासमोर हे जर काढलं नाही तर आम्ही शिवसेना वतीने, युवा सेना वतीने निश्चित आंदोलन करू, हे त्यांना आम्ही करू. जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी युवासेना जिल्हा प्रमुख शार्दूल वांदिले. आज आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौकात येथे माननीय आमदारांनी लावलेली ही पाटी या संदर्भात करत आहे. ही पाटी, जनतेचा आमदार हा लोकप्रतिनिधी हा विकास करण्यासाठी असतो, जनतेचे कामं करण्यासाठी असतो. परंतु आमदारांनी स्वयंघोषित कार्यसम्राट ही पदवी त्यांना मिळालेली, त्यांनी त्यांचं आमदारांचं नाव मोठं करण्यासाठी ही लावलेली पाटी, या पाटी त्यांनी 2 दिवसाच्या आतमध्ये इथून काढण्यात यावी.
मी इथला रहिवासी, इथून 200 मीटरवर माझं घर आहे. मी लहानपणापासून, जेव्हा मी 2-3 वर्षाचा होतो, जेव्हा मला समज आली, तेव्हापासून मी ह्या महाराजांची प्रतिमा पाहत आलेलो आहे.
महाराजांची प्रतिमा पाहत आलेलो आहे. आजपर्यंत मी रहिवासी इथला नगरवासी असल्यामुळे मी हा हक्काने म्हणू शकतो की आजपर्यंत मला इथे कोणत्याच पार्टीचा किंवा कोणत्याच आमदाराचा, खासदाराचा बोर्ड दिसलेला नाही. अहो आमदार साहेब, तुम्ही सौंदर्यीकरण करत आहात, चांगली गोष्ट आहे. हे जनतेकडून तुम्ही तुमचं श्रेय घ्यायला पाहिजे. लोकांना दाखवण्यासाठी आमच्या महाराजांच्या पुतळ्याखाली तुम्ही हे जे स्वतःचं नाव देण्याचा प्रयत्न करताय, तुम्ही त्या लायकीचे नाही. तुम्ही हे गोष्ट समजून घ्या, कारण तुम्ही एक आमदार आहे, माझ्यासारखे एक नागरिक आहात. आम्ही तुम्हाला निवडून दिलेलं आहे, तर तुम्ही हे कान बजवून ऐकून घ्या का तुम्ही इथे तुमचं नाव देऊन आमच्या महाराजांना किंवा आमच्या सर्वस्व महाराजांना, या स्वराज्याच्या ज्यांनी स्वराज्य निर्माण केलं त्यांना जर तुम्ही म्हणत असाल का मी हे सौंदर्यीकरण केलं, तर ते ॲबल तुम्ही नाही, तेवढी तुमची लायकी नाही आमदार साहेब. तुम्ही लवकरात लवकर हे आमदारकीची पाटी काढण्यात यावी, नाहीतर मी एक शिवसैनिक म्हणून एवढा तीव्र आंदोलन करीन की हे पाटी फोडून टाकीन. मी माझा महाराजांचा अपमान सहन करू शकत नाही.
आमदार पंकज भोयर हे wardha सेलू विधानसभा क्षेत्राचे एक निर्वाचित आमदार आहे. यांना जनतेने आमदार केला आहे. हे जनतेचे नौकर आहे, लोकप्रतिनिधी आहे. हे मालक बनायचा प्रयत्न करू नये यांनी. जशी इथे हे पाटी दिसत आहे, ही पाटी मागच्या साईडनी यांनी लावायला पाहिजे होती. ती पाटी पंकज भोयर यांनी समोर लावली. छत्रपती शिवाजी महाराज आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत, यांना कुणाची गरज नाही, कुणाच्या पाठीची कोणी सौंदर्यीकरण करेल आणि काही करेल याची गरज नाही. तुम्ही केलं, आम्ही तुमचे आभार मानतो. सौंदर्यीकरण केलं इथपर्यंत ठीक आहे, तुम्ही स्वतःच्या नावाचा उल्लेख करू नका. बाकी जागा आहे ना तुम्हाला, तुमचं कॉलेज आहे, तुम्ही स्कॉलरशिप घोटाळे केले ते आहे, त्याच्यावर तुम्ही पाटी लावा, आणखी कुठे लावा. इथे पाटी लावून तुम्ही आपलं फ्लॅश मारू नका, आमच्या भाषेत फ्लॅश मारू नका. 2 दिवसाचा टाइम देतो पंकज भाऊ भोयर यांना. यांनी जर 2 दिवसात ही पाटी काढली नाही, आम्ही 11 तारखेला निवेदन दिलं आहे नगर परिषदला, त्यांनी पण याच्यावर ॲक्शन घेतली नाही. जर 2 दिवसात, येत्या 2 दिवसात जर ही पाटी निघाली नाही तर आम्ही आमच्या शिवसेना युवासेने स्टाईलमध्ये ती पाटी काढू, फोडून टाकू. पाटी काढू नाही, स्पष्ट शब्दात फोडून टाकू. आमच्यावर ज्या काही केसेस लागेल त्या आम्हाला मंजूर आहे.